परीक्षांच्या काळात विद्यार्थ्यांनी हे 9 पदार्थ खावेत. काय खावे, काय टाळावे, तणावरहित परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांचा आहार कसा असावा याबद्दल मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. सध्या विविध परीक्षांचा कालावधी आहे आणि हा काळ विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचा असतो. कितीही म्हटलं तरी या काळात तणाव हा येतोच आणि याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर, स्मृतिक्षमतेवर, एकाग्रतेवर, आत्मविश्वासावर होतो. अभ्यास आणि आहार या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि म्हणून अभ्यासाच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांचे आरोग्य व्यवस्थित असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच परीक्षेच्या काळात योग्य खाण्याच्या सवयी का महत्त्वाच्या आहेत, मुलांनी काय खावे आणि काय टाळावे हे जाणून घेऊया. मंडळी, काय खाताना आपण लक्षात घेतलं पाहिजे? पहिला पदार्थ आहे ते म्हणजे हिरव्या पालेभाज्या. पालक, मेथीसारख्या हिरव्या पालेभाज्या मुलांच्या मेंदूसाठी सर्वोत्तम पदार्थ आहेत. ते मुलांच्या शरीरातील आवश्यक जीवनसत्वे B6 आणि B12ची कमतरता पूर्ण करतात आणि त्यांची मज्जासंस्था निरोगी ठेवतात. त्यामुळं त्यांची स्मरणशक्ती आणि सतर्कता सुधारते. नंबर 2, भरड धान्य. नाचणी आणि बाजरी. नाचणी आणि बाजरी ही दोन धान्य आहेत ज्यात फायबर्सचे प्रमाण चांगले आहे आणि ते जटिल कर्बोदकांचे उत्कृष्ट स्रोत आहेत. बाजरी किंवा नाचणी वापरून अनेक स्वादिष्ट पदार्थ बनवता येतात. हे पदार्थ विद्यार्थ्याला दिवसभर फ्रेश ठेवण्यासाठी मदत करतात. नंबर 3, बीन्स. पांढरे हरभरे, काळे हरभरे, अंकुरलेले हरभरे इत्यादी विविध प्रकारच्या शेंगा मुलांसाठी खूप फायदेशीर आहेत. त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे आणि ते हळूहळू ऊर्जा सोडतात, ज्यामुळे मुलांना एकाग्र राहण्यास आणि त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. नंबर 4, तपकिरी तांदूळ. मुलांना त्यांच्या परीक्षेच्या वेळी पांढरा भात खायला देऊ नये, कारण पांढरा भात खूप लवकर ऊर्जा सोडतो आणि ते जास्त प्रमाणात खाल्ल्यानं मुलांना झोप येऊ शकते. गहू किंवा तपकिरी तांदूळ तुमच्यासाठी एक चांगला पर्याय असू शकतो. हे दोन्ही कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आहेत आणि त्यात फायबरचे प्रमाण चांगले आहे, त्यामुळे ते हळूहळू ऊर्जा सोडतात आणि मुलाला एकाग्रता आणि लक्ष ठेवण्यास मदत करतात. नंबर 5, मासे आणि इतर sea food. Omega 3 fatty acid मेंदूच्या माहितीवर जलद प्रक्रिया करण्यास मदत करतात. ते स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मेंदूची क्षमता वाढवण्यातही खूप मदत करतात. थंड पाण्यातील मासे मुलांच्या शरीरातील ओमेगा 3 फॅटी ॲसिडची आवश्यकता पूर्ण करतात आणि म्हणून परीक्षा कालावधीमध्ये हे पदार्थ खाल्ले तरी चालतील. नंबर 6, सुकी फळे आणि बिया. मुलांना ओमेगा 3 फॅटी ॲसिडची गरज पूर्ण करण्यासाठी त्यांना अक्रोड आणि आंबाडीच्या बिया देऊ शकता. ओमेगा 3 फॅटी ॲसिडच्या व्यतिरिक्त ड्रायफ्रूट्स आणि बियांमध्ये व्हिटॅमिन ई आणि झिंक देखील असतात, जे मुलाची मानसिक चपळता राखतात. बदाम, सूर्यफुलाची फुले, भोपळ्याच्या बिया, अक्रोड, मनुका, फाळसा, काळा मनुका यांसारखी सुकी फळे आणि बिया खूप फायदेशीर आहेत.
नंबर 7, ओट्स. ओट्समध्ये भरपूर फायबर्स असते आणि त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. फायबर समृद्ध अन्न शरीरात हळूहळू ऊर्जा सोडते, ज्यामुळे व्यक्ती दिवसभर सक्रिय आणि चपळ राहण्यास मदत होतो. थकवा, अशक्तपणा येत नाही, आळस येत नाही. नंबर 8, लिंबूवर्गीय फळे. संत्री, गोड लिंबू आणि द्राक्ष यांसारखी लिंबूवर्गीय फळे मेंदूसाठी चांगले अन्न मानले जाते. त्यात 3 आवश्यक जीवनसत्वांचे अद्वितीय मिश्रण आढळते. व्हिटॅमिन सी पासून शरीराला अँटीऑक्सिडंट्स मिळतात. नंबर 9, क्विनोआ. परीक्षेदरम्यान मुलांना खायला देण्यासाठी क्विनोआ हा एक चांगला पर्याय असू शकतो. त्यात कोलिन नावाचे पोषक तत्व असते, जे न्यूरोट्रान्समिशन आणि मेंदूची समज आणि आकलन प्रक्रिया सुधारते. तर निरोगी संतुलित आहारामुळे मुलांची एकाग्रता, लक्ष, स्मरणशक्ती सुधारते. मेंदूसाठी फायदेशीर असलेल्या या 9 पदार्थांच्या मुलांच्या आहारामध्ये परीक्षेच्या काळात नक्कीच समावेश करा. धन्यवाद.